मित्रांनो, pocra 2.0 पदभरतीमध्ये एकूण 40 पदांसाठी व 1082 पदसंख्येसाठी TNM या कन्सल्टन्सीने ऑनलाईन स्वरूपात अर्ज हे मागवले होते. या अंतर्गत प्राथमिक अंदाजानुसार मित्रांनो, एकूण 20,000पेक्षा जास्त अर्ज हे या ठिकाणी आलेले आहेत. आता या ठिकाणी मित्रांनो, नेमके क्लस्टर असिस्टंट या पदासाठी किती अर्ज आले आहेत? तर मित्रांनो बघा, या ठिकाणी अर्ज मोजताना या ठिकाणी बघा, जो कोड आहे TNM हे कन्सल्टन्सीचं नाव आहे, J for job आणि 040 आहे तो आहे जॉब कोड क्लस्टर असिस्टंटचा, म्हणजे 040 40 नंबरचं जे पद आहे ते. यानंतर 01 नंबरचं पद असेल तर 001. आता या ठिकाणी बघा, प्रोजेक्ट स्पेशालिस्ट ॲग्री बिझनेस हे पद आहे जाहिरातीमधलं 35 नंबर, त्यामुळे TNM J035. आणि पुढे जो आहे आता या ठिकाणी बघा, 14,000 समथिंग हा नंबर आहे. मग 29 तारखेला ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म भरले गेले त्यावेळेस जवळपास 14,000च्या पुढे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, उमेदवारांनी फॉर्म भरले होते. यानंतर शेवटी 31 तारखेला जो फॉर्म भरला गेला तो 20,000 प्लस होता, म्हणजे जवळपास 20 ते 21,000 एवढे फॉर्म हे भरले गेले आहेत. आता यामध्ये मित्रांनो, PMUच्या जागा सोडता, त्याचबरोबर जिल्हास्तर आणि उपविभागीय स्तरच्या जागा सोडता क्लस्टर असिस्टंट या पदासाठी एकूण जवळपास 15 ते 16,000 एवढे अर्ज असू शकतात. आता यामध्ये आपण एक पोल घेतला होता, या पोलमध्ये सर्वात जास्त अर्ज हे छत्रपती संभाजीनगर या प्रभागामध्ये आलेले आहेत. यानंतर लातूर प्रभाग, यानंतर अमरावती आणि नागपूर हे जवळपास सारख्याच प्रमाणात या दोन्ही विभागामध्ये अर्ज आले आहेत. त्यापैकी नागपूर विभागात सर्वात कमी अर्ज आलेले आहेत. मित्रांनो, क्लस्टर असिस्टंट या पदाचा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला एकच प्रभाग निवडायचा होता. आता यामध्ये जवळपास 15 ते 16,000 अर्ज म्हणजे जवळपास 825 जागा आहेत, तर तुम्हाला एका जागेसाठी जवळपास 17 ते 18 एवढे अर्ज हे आलेले आहेत. आता हे अर्ज आले आहेत, परंतु तुम्ही अप्लाय करत असताना कोणत्या विभागात अप्लाय केला आहे आणि त्या कोणत्या जिल्ह्यात अप्लाय केलं आहे, त्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले आहेत यानुसार तुमची मेरिट ही ठरणार आहे. आणि ही मेरिट फक्त तुमचे ग्रॅज्युएशनचे मार्क्स, पोस्ट ग्रॅज्युएशन मार्क्स आणि तुमचं एक्सपिरियन्स, जी ही पदभरती आहे ती BSc agriculture किंवा MSc ॲग्रिकल्चरच या ठिकाणी फॉर्म भरू शकत होते क्लस्टर असिस्टंट या पदासाठी, किंवा PhD in agriculture आणि एक्सपिरियन्स यावर तुमचं काउंट केलं जाईल. त्यामुळं जरी एखाद्या विभागामध्ये फॉर्म किती पडले आहेत यावर डिपेंड आहे तुम्ही आणि तुम्ही फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरला आहे यावर देखील डिपेंड आहे की तुमच्या जो मेरिट आहे ते मेरिट यावरच ठरू शकतं. आता मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे की नेमकी जी मेरिट लिस्ट आहे ही कधी लागणार? तर मित्रांनो, जास्तीत जास्त 3 ते 4 दिवसामध्ये म्हणजेच 5 नोव्हेंबर ते 6 नोव्हेंबरपर्यंत पूर्णपणे ही पदभरती प्रक्रिया पूर्ण होईल. जास्तीत जास्त 6 ते 7 नोव्हेंबरपर्यंत ही पदभरती प्रक्रिया पूर्ण होईल आणि सिलेक्टेड कॅन्डिडेट्स त्याचबरोबर जी काही रितसर मेरिट लिस्ट आहे ती मेरिट लिस्ट त्या ठिकाणी वेबसाईटवर तुम्हाला उपलब्ध होईल. पुढील अपडेट याच यूट्यूब चॅनलवर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तुमच्या काही शंका किंवा अडचण असेल तर निश्चित तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या करू शकता आणि व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. धन्यवाद.